जिथं मंत्रांचे नाद घुमतात तिथं नांदते मनःशांती, संस्कार आणि सकारात्मकता. असा हा मंत्र आणि गीतेचा संस्कार घराघरात रुजवण्याचं अखंड व्रत ज्यांनी जपलं ते सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणजे सौ उर्मिला विश्वनाथ आपटे. उर्मिलाताई एकोणीसशे पंच्याऐंशी पासून पौराहित्य आणि आध्यात्मिक शिक्षणाचं व्रत पार पाडत आहेत. सन दोन हजार सतरा मध्ये त्यांनी शृंगेरी महापीठातून गीता अध्यायाचे प्रमाणपत्र संपादन केले, तेही उच्च श्रेणीतून. त्यानंतर कुरुक्षेत्र, बार्शी, पुणे या ठिकाणी त्यांनी गीता ज्ञान यज्ञ पाठ केला. त्यांचं कार्य केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिकही आहे. आई शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकतं या विचारातून निस्वार्थ भावनेतून त्या महिलांसाठी गीता आणि स्तोत्र पठणाचे वर्ग घेतात, तेही विनाशुल्क. या कार्यात त्यांच्या दोन्ही मुलींचा वाटाही तेवढाच मोलाचा आहे. सेवाभावी वृत्तीनं समाजात भगवद्गीतेचं ज्ञान पोहोचविणाऱ्या सौ उर्मिला आपटे यांना सखी सोबती फाउंडेशनच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी धर्मशीलता पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे.
उर्मिलाताईंबद्दलची अजून एक बाजू सांगते. आपण कायम घरात पूजा असली किंवा लग्न असलं की पुरुष ब्राह्मण काकांना, पंडितजींना बोलवतो, पण त्या एकमेव आहेत की कोणत्याच क्षेत्रात महिला कमी पडायला नको म्हणून त्या महिला पौरात्य या ठिकाणी करतात. एकदा जोरदार टाळ्या वाजूयात आपटेताईंसाठी आणि अर्थात त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या या बाजूच्या अंगाला आज आम्ही सन्मानित करतोय. अर्थात पुण्यश्लोक अहिल्या पुरस्कार देऊन दोन हजार पंचवीसचा आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतोय. आणि अर्थातच माहेश्वरी साडी, सन्मान चिन्ह आणि आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या. अभिनंदन करूयात उर्मिलाताई आपटे यांचं. आणि.